माजी केंद्रीय मंत्री स्वर्गीय बी शंकरानंद यांचा शतक जन्मदिन साजरा करण्याच्या पार्श्वभूमीवर एकतीस मे रोजी बेळगावातील क्लब रोडवरील बी शंकरानंद मार्गावर त्यांच्या पुतळ्याच्या पायाभरणी समारंभाचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती प्रदीप शंकरानंद कणगली यांनी दिली. गृहमंत्री डॉक्टर जी परमेश्वर या समारंभाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत, असेही त्यांनी सांगितले. गुरुवारी बेळगावमध्ये आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना त्यांनी सांगितले की, गरीब कुटुंबातून येऊन बी शंकरानंद यांनी संसदेमध्ये केंद्रीय मंत्रिपद भूषवले. त्यांच्या पुतळ्याचे अनावरण याआधीच व्हायचे होते, मात्र काही कारणांमुळे विलंब झाला. आता योग्य वेळ आली आहे आणि त्यांचे चाहते यामुळे आनंदित झाले आहेत. या पुतळ्याच्या पायाभरणी समारंभाचे अध्यक्षस्थान जिल्ह्याचे पालकमंत्री सतीश जारकीहोळी भूषवणार आहेत.
शॉर्ट नहीं करते टू मिनट्स में एक प्रोग्राम के लिए.
ಆ, ಈಗ ಶಂಕರಾನಂದಜಿಯವರ ಜನ್ಮ ಶತಾಬ್ದಿ ನಿಮಿತ್ತವಾಗಿ ನಾವು ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಮಾಡ್ಕೊಂಡಿದ್ದೀವಿ. ಜ- ಶನಿವಾರ ಮೂವತ್ತೊಂದನೇ ತಾರೀಕಿಗೆ ಬೆಳಿಗ್ಗೆ ಹನ್ನೊಂದು ಗಂಟೆಗೆ ಬೆಳಗಾವಿಯ ಕ್ಲಬ್ ರೋಡ್ ರಸ್ತೆ, ಈಗ ಬಿ ಶಂಕರಾನಂದ್ ಮಾರ್ಗ ಅಂತ ಆಗಿದೆ, ಅಲ್ಲಿ ಸರ್ಕಲ್ನಲ್ಲಿ ಅವರ ಪ್ರತಿಮೆಯ ಸ್ಥಾಪನೆ ಮಾಡೋ ಸಲುವಾಗಿ ಒಂದು ಅಡಿಗಲ್ಲು ಸ್ಥಾಪನೆ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಇವಾಗ ಅದು ಮೂರ್ತಿ ತಯಾರಾದ ಮೇಲೆ ಅಕ್ಟೋಬರ್ ತಿಂಗಳಿನಲ್ಲಿ ಆ ಮೂರ್ತಿ ಅನಾವರಣ ಮಾಡೋದು ಕಾರ್ಯಕ್ರಮ ದೊಡ್ಡ ಪ್ರಮಾಣದಲ್ಲಿ ಇಟ್ಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಈಗ ಅಡಿಗಲ್ಲು ಸಮಾರಂಭ ಮತ್ತು ರಸ್ತೆ ನಾಮಕರಣ, ಬಿ ಶಂಕರಾನಂದ್ ಮಾರ್ಗ ಅಂತ ರಸ್ತೆ ನಾಮಕರಣ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ನಾವು ಇಟ್ಕೊಂಡಿದ್ದೀವಿ ಶನಿವಾರ. ಡಾಕ್ ಡಾಕ್ಟರ್ ಪರಮೇಶ್ವರ್ ಅವರು ಬರ್ತೀನಿ ಅಂತ ಹೇಳಿದ್ದಾರೆ.
ಯಾರು ಗೆಸ್ಟ್ ಯಾರು?
ಅವ್ರ ಕೈಯಿಂದ ನಾವು ಅಡಿಗಲ್ಲು ಸ- ಸ್ಥಾಪನೆ ಮಾಡಿಸ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಆ, ಅಧ್ಯಕ್ಷತೆಯನ್ನು ಶ್ರೀ ಸತೀಶ್ ಜಾರಕಿಹೊಳಿ ಅವರು ಆ, ವಹಿಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಮತ್ತು ಅದರಲ್ಲಿ ಆ, ಬೆಳಗಾವಿ ಮತ್ತು ಚಿಕ್ಕೋಡಿ ಕ್ಷೇತ್ರದ ಲೋಕಸಭಾ ಸದಸ್ಯರು ಮತ್ತು ಬೆಳಗಾವಿ ಶಹರದ ಆ, ವಿಧಾನಸಭಾ ಸದಸ್ಯರು ಇಬ್ಬರು, ಅಭಯ್ ಪಾಟೀಲ್ರು, ರಾಜು ಸೇಠ್ ಅವರು, ಅದೇ ಥರವಾಗಿ ಫಿರೋಜ್ ಸೇಠ್ ಅವರು, ಪ್ರಭಾಕರ್ ಕೋರೆ ಅವರು ಮತ್ತಿನ್ನಿತರ ಗಣ್ಯರು ಎಲ್ಲ ಉಪಸ್ಥಿತರು ಉಪಸ್ಥಿತರಿರಲಿದ್ದಾರೆ.
कार्यक्रम होणार आहे आणि या कार्यक्रमाला कर्नाटक राज्याचे परमेश्वर साहेब हेही सुद्धा उपस्थित राहणार आहेत. आणि मी एक माजी महापौर या नात्यानं सर्व जनतेला विनंती करू इच्छितो, बी शंकरानंद साहेबांनी ज्या पद्धतीनं देशाच्या राजकारणात असो आणि ग्रामपंचायतच्या राजकारणात असो आणि राज्याच्या राजकारणामध्ये असे व्यक्ती घडवलेले व्यक्तिमत्व म्हणजे बी शंकरानंद. बी शंकरानंदच्या साहेबांच्या मुळे चिकोडी भाग असो आणि बेळगाव भाग असो, हा संपूर्ण भारत देशामध्ये एक म्हणजे काही पंतप्रधान असो, मुख्यमंत्री असो, ठरवायचं असेल तर बी शंकरानंद साहेबांच्या मार्गदर्शनानुसार ठरवायचं. त्यामुळे बी शंकरानंद साहेबांचा शंभरावी जयंती साजरी करण्याचा कार्यक्रम Shankaranand साहेबांचे चिरंजीव यांच्या नेतृत्वाखाली आणि सर्व आम्ही मंडळी आणि सर्व जाती धर्म सर्व पक्षाच्या नेत्यांना मी विनंती करू इच्छितो की B Shankaranand साहेब प्रत्येक जाती धर्मासाठी आणि प्रत्येक पक्षासाठी काम केलेलं आहे. त्यामुळे B Shankaranand साहेबांच्या शंभरावी जयंती फार जोरदारप्रमाणे केलं पाहिजे. त्या भावनेतून आम्ही सुद्धा बेळगाव शहरामध्ये B Shankaranand साहेबांच्या एक क्लब रोडला B Shankaranand साहेबांचं नाव द्यावा देण्यासाठी बेळगाव महानगरपालिकेमध्ये महापौर, उपमहापौर, दोन्ही आमदार आणि खासदार आणि सर्व नगरसेवकांनी जो ठराव मांडला त्याबद्दल मी माजी महापौर नात्यानं सगळ्यांच्या मनापासून आभार व्यक्त करतो. आणि येत्या एकतीस तारखेला जो कार्यक्रम होणार आहे त्या कार्यक्रमासाठी सर्व धर्म सर्व पक्षाच्या लोकांनी सहभागी होऊन B Shankaranand साहेबांचं नाव आणि बेळगाव शहराचं नाव करण्यासाठी आपण उपस्थित राहावं अशी मी विनंती करतो.
माजी महापौर विजय मोरे, कर्वे जिल्हाध्यक्ष दीपक गुडगनटी यांच्यासह इतर मान्यवरही यावेळी उपस्थित होते. Vinod Kolkar, K M M Marathi, Belgaum.